पुरणपोळी म्हटलं की कटाची आमटी येतेच. ही कटाची आमटी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणासुदीला पुरणपोळीसोबत येते. इथे 1 कप चणा डाळ मी शिजवून घेतलेले आहे. मिक्सरमध्ये न शिजवता टोपातच शिजवून घेतलेले आहे आणि आपली डाळ छान शिजलेली आहे, बघू शकता. आणि ही गावची डाळ आहे, लगेच शिजते. आता आपण आहे ना मसाला आहे ना आमटीसाठी लागणारा लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजून घ्यायचा, कारण कांदा चांगला खरपूस काळसर भाजून घ्यायचा, म्हणजे आमटीला वेगळीच चव येते त्याची. आणि ओलं खोबरं थोडं भाजून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटण वाटून घेऊ. थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. आणि इथे मी मसाला घेतलेला आहे आमटीला लागणार आपला. हळद, धना पावडर आहे, गरम मसाला आहे, थोडी धना पावडर घेतलेला आहे, हिंग पण घेतलेला आहे. तर आपण मिक्सरला वाटून घेतलेला मसाला आहे ना तेलात चांगला परतून घेऊया. चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आता कढीपत्ता टाकून घेतला, हा पण तेलात चांगला परतून घ्यायचा. अगोदर नाही कढीपत्ता टाकला कारण तो एकदम असा कडक होतो, मग मी नंतर टाकलाय कढीपत्ता. चांगला परतून घ्यायचा तेलात 2-3 मिनटं, मसाल्याला तेल सुटेपर्यंत त्यातलं. आता इथे मी हळद, हिंग, थोडा गरम मसाला आहे आणि थोडा चिकन मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये, जे टेस्ट छान येते मसाल्याला. आणि थोडी धना पावडर आहे आणि लाल तिखट टाकून घेतले, ते आपला घरचाच मसाला आहे बनवलेला. रेसिपी टाकलेली आहे बघा मी चॅनलवरती आपल्या, घरी कसा मसाला बनवला आहे तो. तर थोडं पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. चांगला एकसारखा परतून झालेला आपला मसाला आपण आता त्याच्यामध्ये येळवणी टाकून घेऊया. आणि थोडी डाळ पण ठेवलेली आहे. अशी गरम गरम डाळ आमटी पिताना ना अशी दाताखाली चण्याची डाळ आले की मस्त वाटते आमटी प्यायला. तुम्ही पिता कशी आमटी पिता असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चवीनुसार मीठ. आमटी थोडी तिखटच बनवण्यासाठी मी ना गरम मसाला टाकला आहे थोडा जास्त. आता आपल्या आमटीला चांगला कड आलाय. 2-3 मिनिटे चांगली उकळून घ्यायची. चांगली तरी पण मस्त आले आमटीला.
अशा प्रकारे आज आपण कटाची आमटी बनवली आहे. कटाची आमटी ना भातासोबत किंवा भजी कुरडईसोबत पण खातात. कशी वाटली कटाची आमटी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी आमटी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान मस्त तरी आले आपल्या आमटीला.